हिवाळ्यामध्ये थंडी सहन कशी करायची? व्यायामाने. हिवाळ्यात सूर्याचं दक्षिणायन सुरू होतं आणि उष्णता थोडी कमी होते. अशा वेळेस शरीरात आपोआप ऊब तयार होते, कारण शरीरातला अग्नी म्हणजेच मेटाबॉलिझम वाढलेलं असतं. या थंड वातावरणात पचनशक्ती जोराने काम करते, म्हणूनच या ऋतूत भूक वाढते, जड अन्न पचायला लागतं आणि शरीर बलवान बनतं. पण लक्षात ठेवा, हे हेवी पदार्थ पचवायला व्यायामही तितकाच महत्त्वाचा आहे. तो शरीरात तयार झालेली ऊर्जा योग्य दिशेने वापरतो, शरीरात ऊब तयार करतो आणि थंडी सहन करण्याची ताकद देतो. या काळात शरीराची ताकद जास्त वाढते, म्हणूनच चालणं, सायकलिंग, टेकडी चढणं, Surya Namaskar, पोहणं किंवा एखादा आवडता खेळ हे झालंच पाहिजे. Anything that keeps you active and happy. या काळात आपल्या शरीराची क्षमता आणि आवड लक्षात घेऊन रोज थोडा का होईना पण व्यायाम रेग्युलर करावा, कारण व्यायाम हा फक्त Fitness नाही तर दीर्घायुष्य आणि आरोग्य देतो.